तर मग या मालिकेच्या 8 फेब्रुवारीच्या भागामध्ये सायली आता आपली आपली एन्जॉय करत रस्त्यावरून चाललेली असते आणि अर्जुन तिला आटपत असतो, आवरत असतो, पण सायली काही अर्जुनला आटपतच नसते. ती आपलं आपलं एन्जॉय करत छान नाचत बागडत हसत खिदळत रस्त्यावरून चाललेली असते आणि येणारी जाणारी चार लोक हे सगळं पाहतात. म्हणून अर्जुन तिला सावरण्यासाठी, तिला थांबवण्यासाठी धडपडत असतो. कुठे तिला लागेल का, कुठे ती पडेल का, ही सगळी काळजी घेत असताना मध्येच एक दगड येतो. सायली त्या दगडावरून पडणार तर आता अर्जुन तो दगड बाजूला काढायला जातो, तर सायली अर्जुनलाच मागून एक लाथ मारते आणि अर्जुन खाली पडतो. आता मात्र अर्जुन सांगतो, मिसेस सायली काय करताय, अहो कंट्रोल कंट्रोल असं म्हणत तो आता सायलीला शांत करत असतो. तर सायली म्हणते, तुम्ही मला ओरडलात, आणि ती जोराजोरात भोकाडपासून रडायला लागते. अर्जुन म्हणतो, अहो मी ओरडलो नाही, तुम्ही पडला असतात ना म्हणून मी तुम्हाला सावरत होतो. सायली म्हणते, नाही तुम्ही मला ओरडलात असं म्हणत ती मोठ्या मोठ्याने रडायला लागते. इतक्या मोठ्याने रडायला लागते की आजूबाजूची चार लोक तिकडे जमतात आणि काय झालं मॅडम, हा माणूस तुम्हाला त्रास देतोय का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, अहो आम्ही एकत्रच आहोत, बोला ना मिसेस सायली. यावरती ती माणसं अर्जुनला चुकीचं समजतात आणि काय रे, एकट्या मुलीला बघून छेडतोयस का असं म्हणत त्याची कॉलर धरतात. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली अहो बोला ना, बोला ना, आपण एकत्र आहोत, मी तुमचा नवरा आहे. यावरती तो माणूस म्हणतो, ती बिचारी रडतीये, ती काही बोलत नाहीये आणि तू काय सांगतोस तिचा नवरा आहे म्हणून, ती ना नशेमध्ये आहे याचा फायदा घेतोयस का तू, असं म्हणत अर्जुनची कॉलर तो गच्च पकडतो. अर्जुन म्हणतो, ऐका हो दादा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मिसेस सायली बोला. पण सायली बोलायच्या ऐवजी रडतच असते, रडतच असते, ती काही बोलतच नाही. मग मात्र ती माणसं अर्जुनला मारायला येणार तर अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांबा, मी तुम्हाला आमचे काही फोटो दाखवतो, आम्ही इकडे हनीमूनसाठी आलेलो आहोत माथेरानला. असं म्हटल्यावरती अर्जुन आपला मोबाईल काढतो. मोबाईलमधले सायलीचे आणि त्याचे फोटो जे साईट सीन करताना छानपैकी एका फ्लॉवरच्या मागे काढलेले असतात असे वेगवेगळे फोटो दाखवतो आणि त्यावेळेला सगळ्या माणसांची खात्री होते, नाही नाही हे नवरा बायकोच आहेत, हे कपलच आहेत आणि हे इकडे हनीमूनसाठी आलेले आहेत. आणि ते म्हणतात, चला चला रे, यांची काहीतरी दारू पिऊन तमाशे, आपल्याला उगाच त्रास, चला आपण इकडून निघूया असं म्हणत आता ती माणसं तिकडून निघतात. अर्जुन म्हणतो, सायली काय चाललंय, आता त्या माणसांनी मला मारलं असतं तर, तुमचं काय चाललंय, चला लवकर घरी असं म्हणत तो सायलीला आता मात्र रूमवरती आणण्यासाठी धडपड करत असतो. सायलीचं मात्र काहीतरी वेगळंच चालू असतं. इकडे तोपर्यंत रात्रीच्या वेळेला चैतन्याच्या घरी असल्यामुळे अण्णांचा फोन आल्यावरती साक्षी लपत छपत बाहेर पडते. साक्षी बाहेर येते आणि म्हणते, अण्णा काय चाललंय, अहो मी चैतन्य गडकरीच्या घरी आहे ना, किती बोर आहे तो माहिती आहे का तुम्हाला, आणि त्याला जर कळालं ना मी इकडे तुमच्याशी फोनवरती बोलते आणि तर मग त्याला संशय येईल. यावरती अण्णा म्हणतात, काय चाललंय काय तुझं? यावरती साक्षी सांगते, कसं आहे ना, आता जर आपल्याला अर्जुन सुभेदार याचा बदला घ्यायचा असेल तर हे प्यादं वापरायलाच पाहिजे. अर्जुन सुभेदार यांनी कोर्टामध्ये तुमचा केलेला अपमान मी विसरले नाही अण्णा. त्या अपमानाचा सडेतोड बदला घेईन ना तेव्हाच मी गप्प बसेन आणि तो बदला घेण्यासाठीच मी चैतन्य गडकरीला माझ्या जाळ्यात ओढून ठेवलंय. आता फक्त एक वार करायचा बाकी आहे, म्हणजे एक गोळी घातली ना की त्या अर्जुन सुभेदार पाणी पण नाही मागणार हो आपल्याकडे, इतका जबरदस्त हा वार असेल. त्यामुळे अण्णा थोडे दिवस तुम्ही कळ काढा असं म्हणत आता साक्षी अण्णांशी बोलत असते. तितक्यात मागून चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती आता मात्र साक्षी गडबडते. याने काही ऐकलंय का असं आता तिला वाटतं आणि ती त्याच्याकडे पाहते. चैतन्य म्हणतो, साक्षी तू इथे? यावरती साक्षी म्हणते, काही नाही, मला खरं तर पाणी हवं होतं रे, म्हणून पाणी आणण्यासाठी मी इकडे आले होते असं म्हणत ती खोटं बोलते. पण चैतन्याला काहीतरी डाऊट येतो, कारण ही फोनवरती बोलत होती आणि मी आल्यावरती इतकी का दचकली? चैतन्य तिच्याकडे संशयाने पाहायला लागतो. तर साक्षी म्हणते, काही नाही रे, मला ना पाणी हवं होतं म्हणून मी आले. चैतन्य म्हणतो, पाणी हवं होतं तर मला सांगायचं ना, तुझी तब्येत नाही आहे ना बरी, असं म्हणत तो साक्षीला रूममध्ये यायला सांगतो आणि तिच्यासाठी पाणी आणायला निघतो. इकडे आता सायलीची धमाल चालूच असते, थांबायचं काही नावच घेत नसते. उलट तिचे कारनामे वाढतच चाललेले असतात, वाढतच चाललेले असतात. सायली आता एका हातगाडीवरती चढते. हातगाडीवरती चढून ती नाचायला लागते. आता या पॉइंटला अर्जुन सुद्धा सगळी लाज सोडून देतो. म्हणजे सायली एन्जॉय करते ना, तर आपण पण तिच्यासोबत एन्जॉय करूया. आत्तापर्यंत लोक काय म्हणतील, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल असं करण्यापेक्षा अर्जुन पण तिच्या डान्समध्ये डान्स करायला लागतो, तिच्यासोबत एन्जॉय करायला लागतो. जगाची सगळी लाज सोडून अर्जुन पण सायलीच्या या रूपामध्ये सामील होतो आणि तो सुद्धा डान्स करायला लागतो, तो पण एन्जॉय करायला लागतो. सायलीची काळजी घेत अर्जुन सुद्धा तिच्यासोबत डान्स करतो, नाचतो, सगळी धमाल मस्ती चालू असते आणि आता दोघंजण खूप एन्जॉय करत असतात. एका ठिकाणी येऊन आता सायली थांबते. सर वरती बघा ना, आकाश आहे आकाश, असं म्हणत ती अर्जुनला आकाश दाखवते. अर्जुन आकाश बघेपर्यंत सायली मटकन खाली बसते. अर्जुन शोधायला लागतो, या गेल्या कुठे, म्हणून अर्जुन इकडून तिकडून पाहत बसतो, पण त्याला सायली खाली मटकन बसलेली दिसते आणि अर्जुन म्हणतो, काय करताय सायली, खाली का बसताय? यावरती सायली सांगते, सर वरती बघा ना आकाश, मला ना हे आकाश खूप आवडतं. आकाश, चंद्र, सूर्य, तारे, समुद्र या सगळ्या गोष्टी मला खूप खूप आवडतात. यावरती अर्जुन म्हणतो, मला सुद्धा हा पांढरा सूर्य खूप आवडतो बरं का मिसेस सायली, असं म्हणत तो सायलीकडे पाहत असतो. मग सायली आता वरती पाहते आणि एक आकाश खाली ये, आकाश खाली ये, मला तुझ्याशी बोलायचं, आकाश खाली ये, असं म्हणत आता आकाशाशी गप्पा मारत असते. अर्जुन आता अधिकच सायलीच्या प्रेमात पडत चाललेला असतो. तिचं हे निरागस रूप, तिचं हे निरागस बोलणं अर्जुनला अधिक अधिक भावत असतं आणि जसा जसा वेळ जाईल, जसं जशी सायलीचा अल्लडपणा वाढेल, अर्जुन तिच्या प्रेमातच पडत जातो.
इकडे आता सायली निवांतपणे आकाशाच्या खाली रस्त्यावरती झोपलेली असते आणि अर्जुनसोबत गप्पा मारत असते, आकाशासोबत गप्पा मारत असते, चंद्र ताऱ्यांसोबत गप्पा मारत असते. अचानक मध्येच काय हुकी येते तर बाजूला कोणाची तरी असलेली सायकल घेते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुमच्या मागे धावून धावून खरंच मी दमलोय, मी तुमच्या पाया पडतो, प्लीज प्लीज आता मला या सायकलच्या मागे धावडवू नका, माझ्यामध्ये तेवढी खरंच ताकद नाहीये. पण ऐकेल तर ती सायली कुठची, सायली काही ऐकत नाही. ती सांगते नाही सर मला जायचंच आहे आणि ती सायकल घेऊन पुढे पुढे, अर्जुन तिच्या मागे मागे, अशी आता वरात अख्ख्या माथेरानभर निघालेली असते. बरं आता एक आईस्क्रीमची गाडी येते. मग सायली सांगते सर आईस्क्रीम, मला आईस्क्रीम खायचं आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे तुम्ही इथे थांबा, मी आपल्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतो. मग अर्जुन आता आईस्क्रीमच्या गाडीवरती 2 आईस्क्रीम द्या असं सांगतो, त्याला पैसे देतो. आईस्क्रीम घेऊन येईपर्यंत सायलीला दमच निघत नसतो. तिथे उभा असलेला एक मुलगा एका मुलीकडे टक लावून पाहत असतो आणि तेवढ्यात सायली येते, त्याच्या हातामधला आईस्क्रीम काढून घेते. काय रे इथे कसं काय, आईला सांगून आलायस का? तो म्हणतो नाही. मग सायली सांगते दे इकडे आईस्क्रीम तुझं, असं म्हणत त्या मुलाचं आईस्क्रीम काढून घेते. आता बाजूला उभी असलेली मुलगी हे सगळं पाहत असते. तितक्यात अर्जुन येतो, काय करताय मिसेस सायली, ते त्याचं आईस्क्रीम आहे, आपलं आईस्क्रीम मी आणलेत ना, त्याचं आईस्क्रीम त्याला देऊन टाका. पण सायली काही पुढची स्टेप अजून गाठते. सायली त्याचं तर आईस्क्रीम त्याला परत देतच नाही, पण अजून पुढे जाऊन ती बाजूला उभ्या असलेल्या मुलीचं पण आईस्क्रीम घेण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते अर्जुन सर हा मुलगा त्याच्या आई वडिलांना सांगून नाही आलाय, त्यामुळे त्याला कसं आईस्क्रीम द्यायचं असं म्हटल्यावरती आता मात्र सायली त्या मुलीचं पण आईस्क्रीम घेते. त्या मुलीला काहीच कळत नाही काय चाललंय. मग सायली सांगते कसं आहे ना, उष्ट खाल्ल्याने प्रेम वाढतं एकमेकांचं. ते दोघं जण एकमेकाकडे चोरून चोरून पाहत असतात, आपलं प्रेम व्यक्त करायला घाबरत असतात. ते काम सायलीने केलेलं असतं. सायली दोघांचं आईस्क्रीम घेऊन येते आणि त्या मुलीचं आईस्क्रीम मुलाला आणि मुलाचं आईस्क्रीम मुलीला असं देत म्हणते, उष्ट आईस्क्रीम खाल्ल्याने प्रेम वाढतं बरं का, तुम्ही दोघांनी स्वतः स्वतःचं आईस्क्रीम नाही खायचं, एकमेकांचं आईस्क्रीम खायचं असं म्हणत दोघांची लव्ह स्टोरी एका झटक्यात सायलीने पुढे आणलेली असते. अर्जुन पाहतच बसतो. सायलीचं हे नवीन रूप अर्जुनला आवडत असतं, या नवीन रूपाच्या तो प्रेमात पडत असतो. तो सायलीकडे पाहतच बसतो. मग ते दोघं मुलगा आणि मुलगी एकमेकाच्या जवळ येतात, एकमेकाचं उष्ट आईस्क्रीम खातात, एकमेकाच्या मिठीत येतात आणि अखेर आपलं अव्यक्त प्रेम व्यक्त करतात. सायलीने आज धमालच केलेली असते. अर्जुन तर खूप खुश होतो. मग अर्जुन सायलीला स्वतः आणलेलं आईस्क्रीम देतो आणि घ्या मिसेस सायली हे आईस्क्रीम खा असं म्हणतो. मग सायली ते आईस्क्रीम खाते. आता मात्र सायली सांगते सर मला आईस्क्रीम ना खूप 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 आवडतं, म्हणजे कसं थंड थंड आणि गोड गोड असतं ना, मला आईस्क्रीम आवडतं. अर्जुन म्हणतो हो मला तुम्ही आवडता, तुम्ही सुद्धा या आईस्क्रीमसारख्या गोड गोड आहात ना, असं म्हणत अर्जुन सायलीकडे पाहतच असतो. सायलीने फुल डे एन्जॉय केलेला असतो. अर्जुनने पण तिच्यासोबत आधी थोडंसं ऑकवर्डनेस पण नंतरचा दिवस एन्जॉय केलेला असतो. आईस्क्रीम खात खात दोघंजणं आता आपल्या हॉटेलच्या रूमवरती यायला निघतात. हॉटेलच्या रूमवरती आल्यावरती मात्र सायलीची एनर्जी अचानक डाऊन होते, कारण दिवसभर धावून पळवून आणि तिच्या मागे धावून अर्जुन दोघंही दमलेले असतात.
सायली आता हॉटेलच्या रूमवरती आल्या आल्या झोपी जात. झोपी जाणाऱ्या सायलीला अर्जुन आता पांघरून घालतो. पांघरून घालून तिला तो झोपी लावतो. सायली गाढ झोपल्यावरती अर्जुन तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि खरंच मिसेस सायली, आजचा दिवस काय भन्नाट होता, म्हणजे आजच्या ह्या तुमच्या रूपाच्या मी प्रेमात पडतच चाललोय. I love you Mrs Sayali, असं म्हणत अर्जुनने आपल्या मनातील भावना याच्या आधी कधी व्यक्त केली नसली तरी आज व्यक्त केलेली असते. आता सायलीसुद्धा अर्जुनबद्दल हेच म्हणणार का, हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.